आणि आता बातमी छगन भुजबळांच्या एका वादग्रस्त वक्तव्याची. गेल्या काही आठवड्यांपासून सातत्यानं मनोज Jarange ंवर तोंडसुख घेणारे Bhujbal आज मीडियावर घसरले. अधूनमधून मीडियावर घसरणाऱ्या नेत्यांच्या आठवणी यामुळे पुन्हा ताज्या झाल्या. नेमकं काय घडलं बघूया आमचा खास रिपोर्ट Halkyat Ghya. Maharashtra सदन घोटाळा प्रकरणात सध्या वैद्यकीय जामिनावर बाहेर असलेले हे आहेत छगन Bhujbal. कुठल्याही राजकारण्याकडे असतात ते सगळेच्या सगळे गुण त्यांच्याकडे आहेत. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीला विरोध करत ते गेल्या काही महिन्यांपासून मैदानात उतरलेत. प्रसारमाध्यमात ते करत असलेली वक्तव्य रोज गाजतायत. कुणी काहीही म्हटलं तरी Bhujbal काही बोलायचं थांबवत नाहीत. मनोज Jarange आणि छगन Bhujbal यांनी एकमेकांवर टीका केली नाही असा एक दिवसही जात नाही. एकमेकांवर घसरता घसरता ज्यांच्या माध्यमातून हे सगळं सुरू आहे त्या मीडियावरच आज Bhujbal घसरले.
काल माझ्या मतदारसंघामध्ये तुमच्यापैकी दोन वाहिन्यांच्या लोकांनी लोकांना फोन करून बोलवले, काळे झेंडे घेऊन फोन करून बोलवले का, तर मग ते दाखवायला पाहिजे आमच्या चॅनलवर. हा धंदा तुमच्या पत्रकारांनी करता कामा नये. ज्या पत्रकारांना राजकारणात यायचं राजकारणात यावं ना सरळ.
प्रसारमाध्यमांनी बातम्या रचून दाखवल्या असा भुजबळांचा दावा आहे. आता भुजबळांनी काही बोलल्यानंतर त्यांना Jarange ंनी उत्तर देणं हे ओघानं आलंच.
आता तू यांना धरलं का? तू काय येडा आहे का काय? काय झालं महाजन साहेब याला जाऊन द्या राव, एक्स्ट्राच्या गोळ्या द्या भाऊ याला. आता ते बिचारे कोणाचाच मुलायजा करत नाहीत. हा, मी प्रामाणिकपणानं सांगतो, त्यांचं कामच प्रामाणिकपणानं करते, जे खरं आहे ते दाखवी देत. तू त्यांच्या काल मागा लागला तो मग उकरून काढणार. गप ना बाबा, तू का तो आपण हाणून घेऊ का? झोप ना गप तू, तुला परत टाकी देईन मधी.
आपण अडचणीत येऊ लागल्यानंतर प्रसारमाध्यमांना टार्गेट करणं ही काही नवी बाब नाही. काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी देखील प्रसारमाध्यमांवर असाच राग काढला होता.
मी तुमची प्रेस कॉन्फरन्स घ्यायला नाही इथे आलो नंतर, कारण तुम्ही काय वाटेल ते टाकता, वाटेल ते छापता.
परवा दिवशी माझी काय बायको काय बोलली त्यातलं पुढचं पहिलंच वाक्य घेतलं, पुढचं वाक्य घेतलंच नाही, कारण ते तुमच्या फायद्याचं होतं.
मीडियात कसं झळकत राहायचं याचं कसब असलेल्या मोजक्या नेत्यांपैकी छगन Bhujbal हे एक मानले जातात. 1985 ते 1992 या काळात मुंबईचे महापौर असताना ते इतक्यांदा दूरदर्शनवर दिसायचे की मुख्यमंत्र्यांनाही कॉम्प्लेक्स यायचा असं म्हणतात. भुजबळांच्या MET संस्थेत Media मॅनेजमेंटचा कोर्स शिकवला जात असेल किंवा नसेल, मात्र स्वतः Bhujbal हे या विद्येचं एक विद्यापीठ असल्याचं मानलं जातं. आता प्रश्न फक्त एवढाच की हे सरकारमान्य विद्यापीठ म्हणायचं की मुक्त विद्यापीठ? तुम्हाला काय वाटतं? नाशिकहून किरण ताजणे आणि संभाजीनगरहून सचिन जिरेसह अमोल जोशी, pudhari news.